मनोरमा साहित्य मंडळी आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर पश्चिम यांच्या संयुक्त विद्यमाने मनोरमा साहित्य पुरस्कार 2024ची घोषणा. या वर्षीच्या 2024च्या साहित्य पुरस्कारामध्ये आपण मनोरमा बँक साहित्य पुरस्कार जे 4 व्यक्तींना प्रदान केलेले आहेत, ते महाराष्ट्रातील थोर साहित्यिक, कथाकार, लेखक ज्यांनी समग्र साहित्यामध्ये आपलं मराठीसाठी योगदान दिलेलं आहे, अशा व्यक्तींची आपण निवड केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण जर उल्लेख केला तर ॲडव्होकेट लखनसिंग कटरेजी, ज्यांनी सहकार क्षेत्रामध्ये 30 वर्षे सेवा केली, विदर्भ साहित्य मंडळ आहे त्याचे ते उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत, 25 पुरस्काराने सन्मानित आहेत, जवळजवळ 40 ते 50 विविध प्रकारचं लेखन त्यांनी केलेलं आहे. कथा असतील, कादंबऱ्या असतील, निबंध लेखन असतील आणि पोवारी बोली भाषा ते गोंदिया येथील आहेत, तर त्यांच्या समग्र साहित्याचा आढावा घेऊन त्यांना मनोरमा साहित्य पुरस्कार दिलेला आहे. प्राध्यापक डॉक्टर प्रमोद गारोडे हे अमरावती येथे कार्यरत आहेत. मराठी भाषेवर प्रेम करणारा हा प्राध्यापक आणि त्यांनी मराठी भाषेमध्ये डॉक्टरेट मिळवलेले आहे, संशोधनपर लिखाण आहे, जवळपास 35 ग्रंथ प्रकाशित आहेत, कथासंग्रह अशी एकूण 52 पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. प्राध्यापक आनंद बेनसे बेळगाव येथून मराठी भाषेचं ते जवळपास 4 दशकं काम करत आहेत, पत्रकार आहेत, स्तंभलेखन म्हणून सकाळ, पुढारी अनेक वर्तमानपत्रातून त्यांनी लिखाण केलेलं आहे. त्यांचं सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक लेखन आणि वर्तमानपत्रातून लिहिलेलं लिखाण जे आहे ते अतिशय गाजलेलं आहे आणि अशा या पत्रकार साहित्यिकाला मनोरमा साहित्य पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. माननीय संग्राम गायकवाडजी हे 94 बॅचचे राजस्व विभागातील अधिकारी आहेत. संग्राम गायकवाड यांचे अनेक पुस्तकं प्रकाशित आहेत. यापूर्वीची कादंबरी त्यांची गाजली होती, परंतु आत्ता चर्चेत असलेली कादंबरी मनसमजावर ही अनेक अर्थानं अतिशय वाचनीय आणि एक वेगळ्या धाटणीची मराठी भाषा त्यामधून आपण वाचायला मिळते.
मनोरमा मल्टीस्टेटच्या माध्यमातून 3 पुरस्कार दिलेले आहेत. त्यामध्ये मुंबई इथून ॲडव्होकेट सुजाता जाधव यांना आपण सन्मानित केलेलं आहे. डॉक्टर ललित आदाने संभाजीनगर येथून आपण वकिली व्यवसाय करत असताना सुद्धा जाधव यांना मराठी भाषेबद्दल प्रेम निर्माण झालं म्हणून त्यांचा विशेष आपण सत्कार केलेला आहे. ललित आदाने यांचे 5 ग्रंथ प्रकाशित आहेत. आगामी 5 ग्रंथ त्यांचे येऊ घातलेले आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर संदीप सांगळे हे पुणे विद्यापीठामध्ये कार्यरत आहेत. मराठी भाषा साहित्यिकाचे ते अभ्यासक आहेत. मराठी भाषा संदर्भात केलेल्या कार्याच्या एकूण समग्र त्यांचं जे मराठीचं प्रेम आहे त्याच्या अनुषंगानं आपण तो पुरस्कार दिलेला आहे. सोलापूरमधून अनेक वर्ष शिक्षक म्हणून पेशा स्वीकारून मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या साहित्याची जाण असलेल्या सौ सुनेत्रा पंडित यांना आपण पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे बेळगावमधून कार्यरत रत्नागिरी येथे ते पूर्वी प्राचार्य म्हणून होते माननीय प्रतापसिंग चव्हाण हे मराठी भाषेमध्ये कथासंग्रह, इतर साहित्यिक लिखाण या अनुषंगानं त्यांना आपण पुरस्कार दिलेला आहे. गोव्यामधून सौ चित्रा क्षीरसागर यांचे अनेक कविता संग्रह प्रकाशित आहेत, अनेक पुरस्काराने सन्मानित आहेत. संपादित साहित्यासाठी आपण हा विशेष पुरस्कार त्यांना दिलेला आहे. आणि या सर्व 10 पुरस्कार्थीचं मनोरमा साहित्य पुरस्काराचं जे काम केलेलं आहे ते डॉक्टर राजशेखर शिंदे, कविता मुरुमकर, प्राध्यापक कुलकर्णी, त्याचप्रमाणे पद्माकर कुलकर्णी आमच्या आमंत्रित संचालक, पुण्याच्या आमच्या मार्गदर्शिका सुनीता राजे, त्याचप्रमाणे पंढरपूर येथील मार्गदर्शक कल्याणराव शिंदे यांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे.
सोहळा कुठं आहे आणि किती वेळ?
यामध्ये मी अत्यंत महत्त्वाचा एक उल्लेख करू इच्छितो की सोहळा जो आहे तो 16 जून रोजी डॉक्टर फडकुले सभागृह इथं 5 वाजता कार्यक्रम सुरू होईल. कार्यक्रम अतिशय वेळेवर सुरू होईल. तर सुरुवातीला 2 आम्ही विशेष पुरस्कार मराठी भाषेवर प्रेम करणारे डॉक्टर समेळ यांना आम्ही जो दिलेला आहे त्यांची मुलाखत आहे. आणि डॉक्टर समेळ हे आज 80 वर्षे होऊन गेलेले असताना सुद्धा अनेक नाटकामध्ये साहित्य, कला, कादंबऱ्या, कविता सादरीकरण याच्यामध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. जवळपास 85 मालिका, 85 नाटक इथं विविध प्रकारच्या भूमिकेमधून त्यांनी काम केलेलं आहे. आणि या पुरस्काराचं जे वितरण आहे हे वितरण समेळ यांच्या हस्ते काही तर होणारच आहे, परंतु सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय आमचे कुलगुरू पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ याचे माननीय डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. माननीय डॉक्टर प्रकाश महानवर यांचा मी अतिशय आभारी आहे. त्यांनी कमी वेळामध्ये हा कार्यक्रम स्वीकारला, ते बिझी होते. त्याचप्रमाणे सौ मुद्रा वेलणकर साटम या चित्रपटसृष्टीतील कलाकार आहेत. मराठी भाषेवर त्यांनी MA केले, ते PhD सध्या करतायत नॉन व्हर्बल ह्या मराठीमध्ये. तर अशा यांचे सगळ्यांचे मुलाखती माननीय सुनीताराजे पवार या प्रमुख कार्यवाह महाराष्ट्राचे पुणे हे सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या काही लोकांच्या हस्ते त्याचप्रमाणे सुरुवातीला प्रकट मुलाखत ही 5:15 ते 6 होईल आणि पुरस्कार कार्यक्रम हा 8:30 वाजेपर्यंत संपेल अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. समस्त सोलापूरकरांना माझी विनंती आहे की या मनोरमा साहित्य पुरस्कार 2024साठी आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन आम्हाला मदत करावी, एवढंच या ठिकाणी मी आग्रहाची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.